खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा एक बकरी नदीच्या किनारी गवत खात होती. अचानक गवत खाता खाता बकरीची नजर नदीच्या पलीकडच्या बाजूला असलेल्या गवतावर पडली.
<laughs> नदीच्या त्या बाजूला किती छान गवत आहे. अगदी कोवळं लुसलुसीत आहे. मला तिकडे जायला हवे.
ती बकरी नदीच्या त्या पलीकडे कसं जाता येईल याचा विचार करत असताना अचानक तिला नदीवर टाकलेला एक छोटासा लाकडाचा ओंडका दिसतो.
<laughs> मी या ओंडक्याच्या आधारे पलीकडे जाऊ शकते.
ती बकरी ओंडक्यावर पाय ठेवून पुढे चालणार तोच ओंडक्याच्या दुसऱ्या बाजूला एक बकरा उभा असतो. बकरी म्हणाली, पहिलं मी जाणार तिकडे. बकरा आगाऊपणे म्हणाला.
<laughs> नाही, मी जाणार तिकडे पहिला. मी ओंडक्यावर पहिला आलोय. <laughs> नाही, मी पहिली आली इथे. <laughs> का मी का जाऊन देऊ तुला पहिला? मीच पहिला जाणार. तू हो बाजूला.
पहिली बकरी विचार करायला लागली. तिला तिच्या आजीने सांगितलेली गोष्ट आठवली.
दोन एकदम गर्विष्ठ बकऱ्यांना पूल पार करायचा होता, पण त्या दोघी खूप भांडायला लागल्या
आणि भांडता भांडता त्या पुलावरून खाली नदीत कोसळल्या आणि वाहून गेल्या. म्हणून पहिल्या बकरीने समजूतदारपणा दाखवला.
<laughs> मित्रा, ही भांडण्याची वेळ नाहीये. आपण दोघांनी समजूतदारपणा दाखवायला हवाय. आपण एक युक्ती करूया. मी इथे ओंडक्यावर खाली वाकते, तू माझ्या पाठीवरून उडी मारून पलीकडे निघून जा.
मग पहिली शहाणी बकरी खाली वाकते आणि बकरा तिच्या पाठीवरून उडी मारून पलीकडे निघून जातो. बकरा म्हणतो,
<laughs> खूप शहाणी आहेस ग तू. चांगला समजूतदारपणा दाखवला आहेस तू. धन्यवाद.
अशा प्रकारे या दोघांचाही मोठा प्रश्न सुटला आणि दोघं आनंदाने आपापल्या मार्गाने निघून गेले. अशा प्रकारे आपण कोणत्याही संकटावर बुद्धीचा वापर केल्याने मात करू शकतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.